नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दोन वर्षात दोन विकेट, तिसरी विकेट पडण्याच्या मार्गावरती, प्याद्यांचे सोडा वजिरांवरती बोलूयात सुषमा अंधारे. प्रकाश शिंदेच्या बांधाला काय माझा बांध आहे? तुमचं माझं टेंडर काय एका कंपनीमध्ये आहे? मी काय खासदार आहे का मी काय आमदार आहे? या सर्व चर्चेमधून तुम्हाला रिसॉर्टमधून जेवण गेलं, पोलिसांच्या तपासात येतंय. सर्व सांगत असताना तुमची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. ही सर्व चौकशी मुक्तपणे व्हावी यासाठी एकनाथ शिंदे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली. माणिकराव कोकाटे यांचा अचानक एवढा रक्तदाब वाढला असेल का? अचानक कसे काय आजारी पडले असे प्रश्न सुषमा अंधारे यांनी विचारलेत. एकाच वेळी दोन उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या संदर्भात सुरू झालेलं वादळ भयंकर आहे. देवेंद्र फडणवीस, कुठल्या तोंडानं तुम्ही स्वच्छ प्रतिमेचे ढोल वाजवणार आहात? दोन वर्षात दोन विकेट जात आहे, तिसरी विकेट पडण्याच्या मार्गावरती आहे. देवेंद्रजींना वाटतंय की ते स्वच्छ प्रशासन चालवतायत. प्याद्यांचे सोडा वजिरांवरती बोलूयात असं सुषमा अंधारे म्हणाल्या.